मित्रांनो, आता भावा भावात लढत बघायला भेटली आपल्याला सिकंदर आणि रायफलमध्ये, आणि रायफल आणि चटणीचा भाकरीचा राजा होता आणि खरोखर पुन्हा दोघात बाजी मारली आपला रायफल आणि गर्णिका राजा. खूप जोरात लढत बघायला भेटली. बघू शकता गर्दी ह्या जोडीला बघण्यासाठी. जबरदस्त बघू शकता मित्रांनो. सनी ड्रायव्हरनं गाडी मारली आता, सनी ड्रायव्हरनं. सनी ड्रायव्हर काय सांगशील?
चांगली गाडी पळाली.
दोन्ही बी गाड्या एकातच होत्या, पण काय काय डिसिजन झाले की दोन्ही बी गाड्या सगळ्यांना भावाभावाची लढत बघायला भेटले.
दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या, सिकंदर पण चांगला पळाला आणि रायफल पण चांगला पळाला.
पण खरोखर आज सर्वांची लाडकी जोडी आज बघायला भेटली. काय सांगशील?
पहिली गाडी पळालेली आहे, चांगली पळालेली आहे, पण मी गाडी नव्हती आणली, पण आज पहिल्यांदा मी गाडी आणली.
आज वेगळंच स्पीड बघायला भेटलं आपल्याला, आहे ना?
चांगला पळा आणि तसं बऱ्याच दिवसांनी गर्णिकाचा राजा बाहेर येऊन सुद्धा चांगला पळाला आज, म्हणजे बऱ्यापैकी चांगला.
म्हणजे भरपूर स्पीड लागलं आहे का नाही? धन्यवाद दादा. मित्रांनो बघू शकता रायफल आणि चटणी भाकरीकरांचा राजा. खरोखर मित्रांनो डोळ्याचं पारणं फेटलं, जे स्पीड लागलं होतं जबरदस्त. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज भावाभावात आपल्याला लढत बघायला भेटली आणि खरोखर चारही बैल अतिशय सुंदर पळाले. कसं नियोजन झालं होतं आज आपलं रायफलचं?
आपले ते योगेश भोसले त्यांनी नियोजन केलेलं आहे दोन्ही बैलांचं पण, रायफलचं पण सिकंदरचं पण.
दादा ग्रीप आज वेगळीच बघायला भेटली,
हा, बैल गॅप न टाकलं तर रायफल तर पळतोच. आणि सिकंदरला पण मध्ये थोडा प्रॉब्लेम झालेला, नक्क्या करायच्या होत्या त्याच्या वगाळ्याला थोडा बैल, आणि त्याशी वगाळ्यावर नक्क्या केल्या आणि फेरा काढला आपल्या कबालीबरोबर आणि पहिलेच मैदान.
पण दोन्ही म्हणजे चारही बैल आज सिकंदर बी कडवण्याची गाडी पुढंच पोहत होती, पण थोडक्यात
नाही, गाडी ऍक्च्युली फुटून लागली असती तर वेगळंच बघायला भेटलं असतं. दोघं पण राहतातच आपले दोन्ही बैल, पण आता एकत्रच लागली ना, आम्हाला पण जरा बघायचीच होती लढत, आणि बघायला भेटली आज आम्हाला ती
अक्षरशः ते दोघातलं जे लढत लय अपेक्षा होती पण ते आज बघायला भेटले.
भेटली. हा, आमची अपेक्षा होतीच पहिल्यापासून की एकदा तरी ही गाडी एकत्र लागली पाहिजे कडेकडेला.
काय सांगशील आज लढत बघायला भेटल्यानंतर?
काय बरं वाटलं उलट, दोन्ही आपलीच पळत होती आणि कॉम्पिटिशन दोघा भावात लागेल तर बरं वाटलं बघायला.
पण दोघं बी क्वार्टर फायनलचा मानकरी आपला सिकंदर आला आणि फायनलचा मानकरी रायफल झाला.
आता ह्याचा तो विषय वेगळा, आता हे काय देवच आहे आपल्यासाठी, त्यामुळे.
पण जे मागचं स्पीड होतं ना, आता स्पीड मध्ये आज खूप फरक पडलाय.
नाही, तुम्हाला ऍक्च्युली सांगू का, बैल आपला कधी आहे ना आजपर्यंत आहे ना कमी पळालाच नाही. बैलांना ज्याशी शिंग लावलं त्याशी मी स्वतः म्हणणार की आपला बैल कमी पळतोय. आजपर्यंत त्याला कुठल्या बैलानं वाढला नाही किंवा काय नाही. आपण बैल पळवतो 15 दिवसात नाही एकदा. आणि असं काय होतं, ही 4 दिवसाला 5 दिवसाला पळते, त्यांना असं वाटतं की आज मार खाल्लेला बैल तिसऱ्या दिवशी पळतो आणि परत गुलालात राहतो. मग ते लोकांच्या लक्षात येत नाही की बैल कधी पळतोय. आपल्या 15 दिवसात बैल दोन्ही पळवतो आपण, त्यामुळे असा विषय होतो की अचानक बैल दिसतात आपले 15 दिवसांना महिन्यात बैल.
जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा गुलाल घेतोय आहे ना?
गुलाल आहे, हा गुलाल किंगच येतो.
विश्रांती देऊन फैरा टाकून अंदाज घेऊन मैदान उतरताय आहे ना?
हा, विश्रांती देऊ. हो हो हा.
दादा 9 तारखेचं फॉर्च्युनरचं मैदान येतंय, कसं नियोजन असणार आहे दादा?
आता ऍक्च्युली 9ला मी एकाकडनं शब्द घेतलेला बैलाचा, पण त्यानं काय शब्द नाही पाळला.
आता बघू इथून पुढे आला चांगला पायऱ्या तर पळणार, नाही तर नाही पळणार.
म्हणजे अजून सिकंदर कसं असणार आहे?
सिकंदरचं पण नाही अजून, दोन्ही बैलाचे काय पायऱ्या केलेल्या नाहीयेत, पण आहे त्यांच्या धमक येते. 2 नंबरचा बैल घेऊन एक नंबर करायची ताकद आहे त्यांच्यात.
म्हणजे अचानक हे झाले.
हा, चांगला बैल मला मनात वाटलं की करणार नियोजन म्हणजे बैलाचं.
100%.
100.
काय जातं मग पुसेगावचं पुन्हा 16 डिसेंबरला मैदान कसा आराम असणार आहे, कसं नियोजन असणार आहे?
आता 9चं मैदान झालं की त्याला तर आराम होत, डायरेक्ट पुसेगावच करणार त्याला.
म्हणजे 9 तारखेला जे आराम आहे पुसेगावला, का तर नामान हिंद केसरी ओरिजिनलचं मैदान आहे.
हा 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 डायरेक्ट पुसेगाव. हा हा तिथं पळणार, दोन्ही बैल पळणार.
है ना? काय सांगशील रायफल बद्दल? आज खरोखर मन जिंकलं रायफल पुन्हा.
रायफल तो सांगते काय, तो देवच आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि तो आल्यापासून म्हणजे कधी गुलालाची कमीच नाहीये, विषय देत नाही कधी.
दादा खरोखरच म्हणजे जसे सेवा तसं फळ मिळतंय. आज अक्षरशः खरोखर रायफलनं अख्ख्या नाव अख्ख्या 1400 नाव केले आहे ना. जेव्हा ज्या नंदीवर पळायला घेऊन पळालाय आणि एकदम शांत आहे.
हा, शांत बैल.
आहे ना, जेव्हा खाली जाताना किंवा खाली दगदग करत नाही, पण ग्रीप तुझी खरोखरच आज काय सांगशील आज ग्रीपच्या बद्दल?
सुट्टीला ह्याला एकदम शांत बैल आहे. ऍक्च्युली काय होतं, त्याला गॅपनं काढला की बैल पळतोच आणि ऍक्च्युली आम्हाला आहे की आम्हाला त्याची सेवा करायला भेटते हे आम्ही नशीब समजतो की तो आमच्या दावणीला आला, आम्हाला त्याची सेवा करायला भेटते हे आमचं मोठं नशीब आहे.
आता का तर आपल्याला सिकंदर बघू शकता, सिकंदर आज कडन होता आणि खरोखर सिकंदर जी जी ग्रीप होतो काय स्टार्टिंग पासून खाल्लं वर पळत होता.
आता सिकंदरचा असा विषय तुम्हाला सांगतो, सिकंदरला बैल पुरला तर तो कोणालाही टाकाय बसलेला बैल आहे सिकंदर. आता काय होतं, सिकंदर एक नंबरातलाच बैल आहे आणि तो काय होतं, कोणाला बैल मागायला गेले की ती पहिला रायफलच मागतात. आता तो मोठा माणसा मोठा वाजता असल्यामुळे त्यामुळे सिकंदरला काय एक नंबरातली पायऱ्या होत नाही, तरी पण ते 2 नंबरातले बैल घालून एक नंबर करतोय सिकंदर.
दादा जेव्हा रायफल मोठ्या मोठ्या मैदानात पळाला तेव्हा तेव्हा गुलाल घेतला अंगावर.
100% घेतो तुला.
हा, कुठलं बी मैदान असू दे किंवा काय असू दे कमी नाही पडत आहे की नाही.
नाही पडत हो.
जेव्हा जेव्हा कुठलंही मैदान असून दे दादा. आता पुसेगावला कसं नियोजन असणार आहे, टॉपचं नियोजन असणार आहे का 2 का 3 नंबर मध्ये असणार?
पुसेगावला आता आपल्या ऍक्च्युली घरची गाडी पण चांगली पळते. आता त्याच्यावर आपण ठरवायचं की कुठला बैल घालायचा कुठला काय ते बघूया.
खरोखर आजचं श्रेय सगळं कुणाला जातंय?
श्रेय सगळं आपला नियोजन, ज्यानं चांगलं आपलं नियोजन केलं योगेश भोसले आणि बैलाचंच नियोजन आहे. आपलं काय, आपण येतोय बघतोय बस, बाकी काय.
इकडं प्रशांत ड्रायव्हर होते, इकडं सनी ड्रायव्हर.
इकडं प्रशांत ड्रायव्हर आणि तिकडं सनी.
काय सांगतील दोन्ही ड्रायव्हर मध्ये आधी लढत बघायला भेटले,
हा, आता ऍक्च्युली दोघात लय म्हणजे जसं बैला बैलात कॉम्पिटिशन झालं तसं ड्रायव्हर ड्रायव्हरातलं पण कॉम्पिटिशन झालं मगाशी.
पण मैत्रीपूर्वक आहे का नाही?
मैत्री मैत्री.
खरोखर दादा खूप भारी वाटलं,
हा हा नाही, मी मध्येच थांबलेलो, दोन्ही गाड्या आपल्या देतो म्हणलं लागेल ती आपली, त्यामुळे विषयच नाही काय.
खरोखर खूप भारी वाटलं आजचं आहे का ना दादा?
हा, छान वाटलं बघायला, छान वाटलं.
जे बिना प्रवेश फीचं मैदान सांगते मैदानाबद्दल कसं आज ह्यांनी हे केलं?
ऍक्च्युली बिना प्रवेश फीचं मैदान आणि दुसरी गोष्ट यात्रेचं मैदान, यात्रेचं गुलाल कधी चांगला, त्या हिशोबाने आपण यात्रेचे मैदान खेळायचं जास्त डोक्यात असतात आपल्या.
बिना प्रवेश फीचं मैदान खूप म्हणजे प्रत्येक मैदान कसं वाटतं व्हायला पाहिजे का तर गोरगरीब असणे.
छान ऍक्च्युली छान मैदान झालं. एक चिठ्ठी निघाली, जिथं आहे तिथंच पळायचं चांगलं आहे. उलट लपून छपून पळणारे गायब होतात बघा मग.
म्हणजे एकच चिठ्ठी आज एकच चिठ्ठी टाकायची, त्या चिठ्ठी पळायचं.
हा, एकच चिठ्ठी. जिथं लागेल हो, जिथं लागेल तिथं पळायचं.
आहे ना दादा? खूप दादा भारी वाटलं की आज दोन्ही बैल क्वार्टर फायनल, फायनल आपली बैल दोन्ही परत. मित्रांनो, बघू शकता सिकंदर आणि रायफल. खरोखर ह्या रायफलनं काळ गाजवला आणि खरोखर मालकाचं नाव कधी कमी पडून दिलं नाही मित्रांनो.
तुला?
आज खरोखर दादा दोन शब्द सर्वांना आज बोललेत आणि खरोखर भारी वाटलं की दादांची आज मुलाखत घेतली.
इकडे गॉगल. मध्ये
दादा, खूप छान दोन्ही बैल आज गुलालमध्ये राहिल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.